नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. अलीकडे शेळीपालनामध्ये बऱ्याच तरुणांची जास्त इंटरेस्ट वाढलेला आहे, म्हणजे शेळीपालनामध्ये जास्त रस आहे. शेळीपालन करण्याकडे नवीन तरुणांची कल वाढलेला आहे. तर मित्रांनो, त्या तरुणांची बऱ्याच जणांचा बऱ्याच वेळेस प्रश्न असा असतो की भाऊ, एका शेळीपासून आपल्याला वार्षिक उत्पन्न किती मिळू शकतो, त्याची अंदाज आपल्याला कळू शकेल का? तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये आपण अंदाजीतच उत्पन्न काढू शकतोय, कारण फिक्स उत्पन्न शेळीपालनामध्ये नसतोय. जसे की आपण एखाद्या कंपनीमध्ये काम केल्यानंतर आपल्याला फिक्स महिन्याकाठी जो सॅलरी मिळतोय, जो पगार मिळतोय, तसं इथं शेळीपालनामध्ये फिक्स काय नसतोय. अंदाजित आपण उत्पन्न काढलं गेलो तर एका शेळीपासून आपल्याला 7 ते 8 महिन्यामध्ये एक वेतं मिळतात. म्हणजे साधारणतः 5 महिन्याची गाभणकाळ आणि त्यापुढे 2 ते 3 महिन्यामध्ये शेळी पुन्हा एकदा माझावर येत असते. अशा पद्धतीने 7 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला एका शेळीपासून एक वेताचे मिळत असतात. म्हणजे एका वेतामध्ये आपल्याला साधारणतः एका शेळीपासून 2 करडं मिळत असतात. कधी कधी 3 मिळतात, कधी कधी 1 मिळतोय, परंतु सरासरी पाहायला गेलं तर 2 करडं आपल्याला एका शेळीपासून एका वेतापासून मिळत असतात. म्हणजेच आपल्याला 15 महिन्यामध्ये जवळपास 2 वेतं मिळत असतात एका शेळीपासून. म्हणजे 2 वेतामध्ये आपल्याला जवळपास 4 कडं मिळतात. पण आपण सरासरी एका वर्षामध्ये एका शेळीची 3 कडं धरूया, म्हणजे 12 महिन्यामध्ये आपल्याला एका शेळीपासून जवळपास 3 कडं मिळत असतात. आता मित्रांनो, त्या शेळीच्या 3 कडं आपण किती रुपयाला विकू शकतो? तर मित्रांनो, आपलं जो व्यवस्थापन असतोय त्यावर ते डिपेंड असतं आहे. कधी कधी आपण एका कडाला 10,000ला सुद्धा विकू शकतोय, कधी कधी 5,000ला सुद्धा विकू शकत नाही, कारण त्याची व्यवस्थापनावर तो डिपेंड असतोय. आणि त्याचबरोबर शेळ्या माझावर येणंसुद्धा आपण त्यांच्या व्यवस्थापनावरच अवलंबून असते. म्हणजे जर आपण चांगलं व्यवस्थापन करत नसू तर व्याल्यानंतर शेळी 5-5 महिन्यांपर्यंतसुद्धा गाभ राहत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पण तरीसुद्धा आपण ढोबळमानाने एका करडाची 8,000 जर धरलो तर 8 त्रिक 24, म्हणजे एका वर्षामध्ये आपल्याला 24,000 रुपये आपल्या करडांपासून मिळणार आहेत. म्हणजे त्यामध्ये जर आपण 4,000 खर्च वजा केलो, मेंटेनन्स वजा केलो, तर आपल्याला एका वर्षामध्ये एका शेळीपासून निव्वळ नफा जवळपास 20,000 मिळू शकतो आहे. परंतु आपण जर शेळ्यांची संख्या वाढवलो तर ही उत्पन्न स्थिर राहणार नाही. म्हणजे जसं की आपण एका शेळीपासून एका वर्षामध्ये 20,000 घेऊ शकतोय, म्हणजे आपल्याला जर 10 शेळ्या पाळलो तर 2 लाख रुपये मिळू शकतात का? तर मित्रांनो, 2 लाख मिळणार नाही. म्हणजे उत्पन्न कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे कधी कधी मरतूक वाढतंय, कधी कधी शेळ्या आजारी पडतात, करडं आजारी पडतात किंवा अजून काही तांत्रिक समस्या असतात. त्यामुळे आपल्याला वर्षाकाठी आपण जसं व्यवस्थापन करू तसं आपल्याला उत्पन्न मिळू शकतोय.
आणि साधारणतः एका शेळीपासून एका वर्षामध्ये 20,000 रुपये उत्पन्न मिळू शकतं आहे, ही माझी खात्री आहे. माझ्या शेळ्यापासून मला या ज्या शेळ्या आहेत या शेळ्यापासून वर्षाकाठी 20 ते 25,000 रुपये एका शेळीपासून मिळत असतं. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.